उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सेंट्रल आर्म पोलीस फोर्स या परीक्षेमध्ये धुळ्यातील चेतन पवार या विद्यार्थ्याने भारतामध्ये एक्क्याऐंशी वी रँक पटकावली. युपीएससी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सेंट्रल आर्म पोलीस फोर्स या परीक्षेमध्ये भारतामध्ये एक्क्याऐंशी वी रँक पटकावली असून या यशाबद्दल त्याच्या कुटुंबियांनी आनंद उत्सव साजरा करत त्याच्या यशाचं कौतुक केलंय. सी ए पी एफ या परीक्षेमध्ये यश प्राप्त करताना चेतन पवार याने शालेय जीवनापासूनच मेहनत घेतली असल्याचं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं आहे.
माझं नाव सुनील गोविंदा पवार. मी माध्यमिक शिक्षक आहे पिंपळदेवी विद्यालयामध्ये. आणि माझ्या मुलाचं जे आता यश मिळालं त्याचा त्याच्यामध्ये आम्हाला फार आनंद आहे. आणि सुरुवातीपासूनच माझ्या मुलामध्ये थोडंसं वाटलं की हा चांगलं करू शकतो. मग प्रायमरीला जेव्हा तो स्कॉलरशिपला होता तेव्हाही त्याने चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवले आणि त्या पद्धतीने मी त्याला स्टेज उपलब्ध करत गेलो आणि दहावीलाही चांगले मार्क्स मिळाले, बारावीला चांगले मार्क्स मिळाले. नंतर I I टीमध्ये त्याचं शिक्षण झालं, I I T बॉम्बेमध्ये बी टेक झाला. त्याच्यानंतर त्याला वाटलं की मला स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करायचं आहे. मग त्याने स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि नाशिक आणि मुंबई या ठिकाणी जे केंद्र आहेत अभ्यासाचे शासनाचे, त्या ठिकाणी अभ्यास करून त्याने पहिल्याच प्रश्नात सी ए पी एफ म्हणून त्याने चांगले मार्क एक्क्याऐंशी रँक मिळवला संपूर्ण भारतामध्ये. आणि ही रँक मिळाल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आणि तसंच आपल्या समाजातील, आपल्या गावातील, आपल्या देशातील जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण चांगल्या पद्धतीने अभ्यास करून स्पर्धा परीक्षांकडे जावं आणि आपल्या राष्ट्राच्या कल्याणासाठी आपलं योगदान द्यावं. या.
मी चेतनची मम्मी. मला खूप खूप आनंद होतोय, कारण ज्या दिवशी शनिवारी सहा तारखेला त्याचा रिझल्ट लागला त्या दिवशी मला म्हणजे मला शब्दच माझ्याकडे शब्दच नव्हते, एवढा मला आनंद झाला. कारण तो लहानपणापासूनच खूप हुशार होता आणि त्याच्यामध्ये मला असं वाटत होतं की माझ्या मुलाने ऑफिसर व्हावं असं मला खूप इच्छा होती, पण त्याने माझं स्वप्न साकार केलं. दुसरं म्हणजे असं झालं की तो कोट्याला मी दहावीनंतर त्याला कोट्याला शिक्षणासाठी पाठवलं, तर तो दोन वर्ष कोट्याला होता. मग त्याच्यासोबत पण मी राहिली, पण त्याने कधी असा हट्ट केला नाही की काय, एकाग्रतेने अभ्यास करायचा तो. मला एवढंच मी एवढंच सांगू इच्छिते की सगळ्याच पालकांनी मुलांना असंच चांगल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करावं आणि मुलांक मुलांना मार्गदर्शन करावं, एवढीच माझी मी एवढं सांगू शकते.
त्याचबरोबर या यशासाठी त्यांनी घेतलेल्या प्रयत्नांमुळेच आज हे अभूतपूर्व यश त्याला मिळालेलं असल्याचं त्याच्या वडिलांनी स्पष्ट केलंय. सर्वसामान्य घरातून जन्मलेल्या वडील शिक्षक असल्यामुळे लहानपणापासूनच योग्य ते मार्गदर्शन चेतनला लाभले होते. त्याचप्रमाणे घरात आईने देखील लहानपणापासूनच अभ्यासाचा सराव घेत त्याला नेहमीच प्रोत्साहन करत राहिले. चेतन हा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उच्च पदासाठी प्रयत्न करत होता. नेहमीच अभ्यासाचे योग्य नियोजन आणि चिकाटी मनी धरल्यानंतर हे यश प्राप्त केले आहे. मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या प्री अभ्यासिका अभ्यास करून शिक्षकांचे योग्य वेळी योग्य मार्गदर्शन लाभल्यामुळेच हे यश संपादित करू शकले.
अ, नमस्कार, माझं नाव समृद्धी सुनील पवार. अ, मी चेतन पवारची लहान बहीण. अ, सध्या तर ही ओळख मला खूप आवडते, कारण मी चेतनची लहान बहीण म्हणून मला सगळे बोलवत आहेत आणि सगळेच खूप खुश आहेत. अ, दादाची U P S C through C A P एफमध्ये all India rank eighty one आली आहे आणि आम्हाला त्यांनी सगळ्यांनी दादाने खूप असं प्राऊड फील करून दिलं आहे, म्हणून हा एक्सपिरियन्स खरंच खूप छान आहे आणि शब्दात स्पष्ट नाही होऊ शकणार असा आहे. नक्कीच त्याच्या मागे माझ्या आईवडिलांची मेहनत आहे. त्यांचं स्वप्न होतं दादाने अधिकारी बनावं म्हणून. त्यांचा खूप मोठा सपोर्ट होता ह्या दादाच्या मागे, म्हणून हे सगळं पॉसिबल झालंय. नक्कीच पेरेंट्सचा सपोर्ट असतोच, पण मला माझ्या भावाचा त्यांच्याहूनही जास्त सपोर्ट असतो. आणि मला कायम डिमोटिवेट फील होतं तेव्हा मला फक्त माझ्या दादाचा कॉल आठवतो आणि मी फक्त दादाला कॉल करते आणि ते म्हणजे सगळे माझे प्रॉब्लेम्स दादा सॉल्व्ह करून देत असतो. खूप मोटिवेशन आहे, खूप मोटिवेट करतो मला माझा भाऊ. आणि त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तो खरंच खूप टॅलेंटेड आणि डाऊन टू अर्थ मुलगा मुलगा आहे आणि त्याने आजपर्यंत सगळ्याच एक्झाम क्रॅक केलेल्या आहेत. हे त्याचं स्वप्न होतंच त्याने देखील अधिकारी बनावं, पण हे त्याच्याहूनही जास्त माझं आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं आणि ते त्याने आज साकार केलंय, म्हणून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतो आहे. चेतन खूप डेडिकेटेड पर्सन आहे. त्यांनी एक गोष्ट डिसाईड केली की तो पूर्ण करतोच आणि त्यांनी हे त्याच्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांनी सी ए पी एफची एक्झाम क्रॅक केली आहे, याच्यातूनच ते समजून येतं. आणि तो नेहमीच म्हणतो की जसा मुलगा आहे त्याचप्रमाणे मुलगीलाही ठेवा. जसं मुलाला ऑपॉर्च्युनिटीज देतात मुलीलाही ऑपॉर्च्युनिटीज द्या. आणि मला देखील दादा आणि माझे पेरेंट्स त्याचप्रमाणे ठेवतात. आणि मला वाटतं की चेतनसारखा भाऊ सगळ्यांना भेटावा आणि हे जग खूप वेगळं असेल.
तर चेतन पवार यांनी सांगितले, सणवारांपासून गेले कित्येक वर्षापासून तो दूर असून त्याचे आपले सर्वस्व हे अभ्यासामध्ये त्याने गुंतवून हे यश प्राप्त केलं असल्याचं देखील त्याने आपली भावना व्यक्त करून सांगितलं आहे.
दादा तुम्ही मध्ये तुला मिळालेलं आहे, रँक वरती आलेला आहे, काय सांगाल?
अ, माझं नाव चेतन सुनील पवार. अ, मी पंचवीस वर्षाचा आहे आणि मला नुकतंच अ, झालेल्या यू पी एस सी परीक्षेत सी ए पी एफ या परीक्षेमध्ये मला असिस्टंट कमांडंट या पदावर माझी नियुक्ती झालेली आहे. मी देशातून एक्क्याऐंशीव्या रँक उत्तीर्ण झालो आहे. मला नक्कीच चांगलं वाटतंय की आपल्या अ, प- प्रयत्नांना अ, यश मिळालं आहे आणि माझ्या आईवडिलांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला सपोर्ट केला आणि अ, माझे मित्र, माझे काकू, काका, नातेवाईक आणि माझे सर्व शिक्षकवृंद यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.
तुझा दिवसभराचा दिनचर्या कसा होता, अभ्यास कसा करायचा, किती वेळ करायचा, कसा करायचा?
अ, मी महाराष्ट्र शासनाच्या pre I S training centre या इन्स्टिट्यूटमध्ये मी शिक्षण घेत होतो. तिथं आम्हाला ट्रेनिंग दिली जायची. तिथं मी आधी नाशिकमध्ये आणि नंतर कोल्हापूरमध्ये मी शिक्षण घेत होतो. आमची दिनचर्या अशीच होती की सुरुवातीला आम्ही अ, सकाळी सात ते आठ वाजता उठून अभ्यासाला, अ, नाश्ता वगैरे करून अभ्यासाला लागायचो आणि दिवसभरातून सात ते आठ तास अभ्यास मिनिमम हो व्हायला पाहिजे असं आमचं टार्गेट असायचं. शिवाय योग्य वेळी योग्य ट्रेनिंग आम्हाला दिली जायची. अ, मार्गदर्शक असणं, पुस्तक पुस्तक प्रोव्हाइड केलं जाणं आणि वेळोवेळी इव्हॅल्युएशन्स टू the taste आमच्या होत असायच्या. तर अ, आम्हाला योग्य मार्गदर्शन भेटत गेलं आणि आम्ही अ, हे एक्झाम देऊन उत्तीर्ण झालो.
स्पर्धा परीक्षामध्ये जाण्याचा तुझा म्हणजे मानस होता की कसं होतं?
मला लहानपणापासूनच अ, काहीतरी करायचं होतं की म्हणजे समाजासाठी काहीतरी अ, आपण देणं लागतो आणि लोकांमध्ये राहून आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे, हे मला नेहमी माझ्या आईवडिलांकडनं अ, समजत गेलं. त्यांनी मला शिकवण दिली होती. आणि जेव्हा मी आठवीमध्ये एन सी सीमध्ये मला सिलेक्ट झालो होतो, पण काही कारणास्तव, अभ्यासाच्या कारणास्तव मला ते कंटिन्यू करता आलं नाही. पण मग जेव्हा मला समजलं की आपण फ्युचरमध्ये जाऊन U P S C through पण आर्म फोर्सेसमध्ये जाऊ शकतो, तेव्हा मी ह्या एक्झाम देऊन ह्या क्षेत्रामध्ये जाण्याचा ट्राय केला आणि अ, देवाचं आशीर्वादच म्हणावे लागतील की पहिल्याच प्रयत्नात मला सी ए पी एफमध्ये यश मिळालं.
तरुण पिढी एका साईडला मोबाईलच्या स्वाधीन झालेली आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून ते अनेक जणी म्हणजे त्यांचं केंद्र असं विचलित होत आहे, त्या मुलांना तू काय सांगतो?
अ, नक्कीच आपल्याला असे भरपूर इन्सिडेंट्स बघायला मिळत आहेत की तरुण पिढी डिसइल्युजमेंट डिसइल्युजमेंटमध्ये जात आहे. पण अ, मी एवढंच सांगेल की ही एक दुधारी तलवार आहे. मोबाईल आणि सोशल मीडिया याचा जास्त जेवढा आपण वापर करतो, जेवढा चांगल्या पद्धतीने त्याचा बेनिफिट होऊ शकतो, तेवढा त्याचे वाईट परिणाम पण आहेत. मी एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण आपल्या चांगली माहिती, योग्य इन्फॉर्मेशन मुलांपर्यंत पालकांनी, शिक्षकांनी पोहोचवावी, त्यांना अवेअरनेस जनरेट करावी. आणि मुलांसाठी पण एक सांगेल की आपण आयुष्यामध्ये खूप काही करू शकतो, खूप मार्ग असतात की अ, एक ग्रेटर सॅटिस्फॅक्शन आपण म्हणतो, ती अचीव करण्यासाठी आपण त्याच मार्गांचा उपयोग करून एंड गोल आपला डिसाईड करावा आणि समाजासाठी काहीतरी करून आपण देश अ, सेवेसाठी आपण पूर्ण समर्पित करावं असं मला वाटतं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.